नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. आता आपण मार्केटिंग सिरीज मधला पार्ट 13वा पाहणार आहोत. 13वा मधला आपण आता डिजिटल मार्केटिंग पाहणार आहोत. डिजिटल मार्केटिंगमध्ये गुगल्स ॲड ते काम कसं करते, कार्य कसं करते, ह्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. चला तर चालू करूया. गुगल ॲड म्हणजे काय? जर तुम्ही गुगलला एखादी जर गोष्ट सर्च केली तर ते ऑर्गॅनिक रिझल्ट येतो आणि त्याच्यामध्ये पेड रिझल्ट येतो. म्हणजे जे ऑर्गॅनिक जर जे रिझल्टमध्ये आपण जर सर्च केलेलं असतं तर ते आपण मागल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, SEO, search engine optimisation, तर ते एक येतं त्यामध्ये रँकिंगला. आणि दुसरं म्हणजे पेड ॲडव्हर्टाईज येते. पेड ॲडव्हर्टाईजमध्ये गुगल ॲड येतं. गुगल ॲड जसं जर तुम्ही सर्च केलं की नेरमी गोल्ड शॉप, जर त्या गोल्ड शॉपच्या दुकानावाल्यांनी जर त्यांचं गुगल ॲडमध्ये जर ॲड लावली असेल तर ते पहिल्या पेजवरती येतं. त्याच्यामध्ये कीवर्ड येतं. म्हणजे जर तुम्ही कीवर्ड रँकिंगवरती तुम्ही कीवर्डवरती तुम्ही पैसे लावू शकता. एक डिस्प्ले ॲड येतं, इमेज ॲड येतं, शॉपिंग ॲड येतं आणि अजून पण दोन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे. धन्यवाद, thank you.